Kolhapur आतील काही भागात रस्त्यांची कामं झाली. कुठं डांबरी तर कुठं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले. पण त्याचवेळी रस्त्याकडेच्या झाडांच्या भोवती डांबर, खडी किंवा सिमेंट टाकल्यानं झाडांचा श्वास गुदमरतोय. झाडांची मुळं आणि संपूर्ण बुंधा झाकला जाईल आणि डांबर किंवा कॉन्क्रीटमध्ये गाडला जाईल अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी रस्ते बनवलेत. त्यामुळं अनेक झाडं वाळून कोसळत आहेत. महानगरपालिकेनं रस्ते बनवणाऱ्या कंत्राटदारांना सूचना देऊन झाडांना इजा पोचणार नाही अशा पद्धतीनं रस्ते बनवण्याची गरज आहे.
शिक्षणाचा उपयोग कामाच्या गुणवत्तेसाठी आणि दर्जासाठी होत असेल तर त्या शिक्षणाला अर्थ असतो. Kolhapur महानगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराचे अनेक नमुने आहेत. गेल्या 2 महिन्यात Kolhapur आतील अनेक प्रभागात रस्त्यांच्या डांबरीकरणाचं किंवा काँक्रिटीकरणाचं काम झालं. त्यातून लोकांची खराब रस्त्यांपासून सुटका झाली, पण दुसरीकडं अनेक झाडांचा श्वास गुदमरलाय. कळंबा जेल ते निर्मिती कॉर्नरपर्यंत नवा चकचकीत डांबरी रस्ता झाला, पण रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांना डांबरयुक्त खडीनं पूर्ण वेढलं आहे. रुक्मिणीनगर इथल्या सयाजी हॉटेल शेजारी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, पण इथंही सिमेंटनं झाडाचा बुंधा आणि मुळं गिळंकृत केली आहेत. कारंडे मळा परिसरात सुद्धा असाच प्रकार आहे. झाडाच्या मुळांना ऑक्सिजन किंवा पाणी मिळणार नाही अशा पद्धतीनं सिमेंट आणि डांबर ओतलं आहे. DY Patil हॉस्पिटलच्या दक्षिण बाजूला असलेल्या विजयनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी परिसरातही अत्यंत बेफिकिरीनं रस्ते बनवले आहेत. दुसरीकडं मुक्तसैनिक वसाहत आणि कदमवाडी परिसरात मात्र रस्ता बनवताना झाडांची काळजी घेतलेली पाहायला मिळते. माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी रस्ता कंत्राटदाराला स्पष्ट सूचना दिल्यानं प्रत्येक झाडाच्या भोवती चौकोनी मोकळी जागा ठेवली आहे, जेणेकरून हवा, पाणी झाडांच्या मुळापर्यंत सहजपणे जाईल. वास्तविक प्रत्येक भागातील माजी नगरसेवकानं व्यवस्थित लक्ष दिलं तर रस्ते बनवताना झाडांची हानी होणार नाही याची काळजी घेणं सहज शक्य आहे. पण सारासार विचार न करता रस्ते बनवले जात असल्यानं शहराची वृक्षसंपदा धोक्यात येऊ शकते. काही दिवसांपूर्वी रुक्मिणीनगर परिसरातील एक भलं मोठं झाड कोसळलं. माणसानं जर झाडांचा श्वास कोंडून एक प्रकारे त्यांना फासावर चढवलं तर निसर्ग आणि काळ आपल्याला माफ करणार नाही.